एका व्यक्तीनं त्याच्या पत्नीची हत्या केली. हत्येनंतर तिचा मृतदेह दफन करण्यात आला. 3 दिवसांनी 5 वर्षाच्या मुलामुळे हत्येचं गूढ उकललेलं आहे. महिलेच्या सासरकडची मंडळी हत्या झाल्याची नसल्याचं सांगत होते, पण लहान मुलामुळे सत्य उघडकीस आलंय. पोलीस या प्रकरणाचा तपास करतायत. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. गाझियाबादमधल्या एका व्यक्तीनं आपल्या पत्नीची तोंड दाबून हत्या केली. पतीच्या नातेवाईकांनी मात्र तिचा मृत्यू आजारपणामुळे झाला असल्याचं आणि तिला दफन करण्यात आलं असल्याचं सांगितलं. 3 दिवसानंतर 5 वर्षाच्या मुलामुळे या हत्येचं गूढ उकललेलं आहे. त्यानंतर स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवण्यात आली. तपासानंतर मृतदेह कबरीतून बाहेर काढून शवविच्छेदनासाठी पाठवला जाईल असं पोलिसांनी सांगितलं. मृत महिलेचा भाऊ इम्राननं या प्रकरणी लेखी तक्रार देऊन गुन्हा नोंदवलेला आहे. या प्रकरणी SP Naresh Kumar यांनी सांगितलं की 22 तारखेला मसुरी पोलीस स्टेशनमध्ये एका हत्येचा गुन्हा नोंद झाला. आपल्या बहिणीची हत्या तिच्या पतीनं केल्याचं तक्रारदारानं सांगितलं. महिलेच्या मृत्यूनंतर तिचा मृतदेह कब्रस्तानात दफन केलं असल्याचं देखील तपासात दिसून आलं. आता पोलीस या प्रकरणी आरोपीला ताब्यात घेऊन त्याची चौकशी सुरू आहे. त्यानुसार पुढील कारवाई केली जाईल. मिळालेल्या माहितीनुसार मृत महिला रुखसार हिचा सुमारे 8 वर्षांपूर्वी शहनाजवाज नावाच्या युवकाशी विवाह झाला होता. शहनाजवाज हा पिलखुवा जिल्ह्यातल्या हापूरचा रहिवासी आहे. विवाहानंतर महिलेला अलिसा आणि उज्जैर उर्फ बल्लू अशी 2 मुलं झाली. तक्रारीत इम्राननं म्हटलंय की विवाहानंतर शहनाजवाज माझ्या बहिणीला मारहाण करत होता. ती 8 महिने माहेरी राहिली. आपापसात समझोता झाल्यावर ती सासरी परत पतीसोबत राहू लागली. गेल्या 19 ऑगस्ट रोजी रात्री शहनाजवाजने त्याची पत्नी रुखसारची हत्या केली. मात्र तिच्या सासरकडच्या मंडळीने सांगितलं की आजारपणामुळे तिचा मृत्यू झाला आणि त्यानंतर कब्रस्तानात तिला दफन करण्यात आलं. महिलेच्या मृत्यूनंतर 3 दिवसांनी तिचा मुलगा उज्जैर उर्फ बल्लूनं सांगितलं की माझ्या आईला रात्री वडिलांनी मारहाण केली. आईच्या तोंडावर उशी ठेवून वडील त्यावर बसले, त्यामुळे तिचा मृत्यू झाला. त्यानंतर मृत महिलेच्या भावानं स्थानिक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. मात्र या घटनेनं संपूर्ण परिसरातून लेकरांसाठी हळहळ व्यक्त केली जाते.